सोमटा आरोग्य केंद्रात डॉक्टर बेपत्ता, श्रमजीवी संघटनेचा संतप्त पवित्रा. palghar तालुक्यातील सोमटा प्राथमिक आरोग्य केंद्रात सप्टेंबर सतरा रोजी दिवसभर डॉक्टर अनुपस्थित राहिल्याने आरोग्य सेवा पूर्णपणे ठप्प झाली. सकाळपासून संध्याकाळपर्यंत डॉक्टर हजर नसल्याने प्रसूतीसाठी आलेल्या दोन गर्भवती महिलांना गंभीर अडचणींचा सामना करावा लागला. या निष्काळजीपणामुळे श्रमजीवी संघटनेचे कार्यकर्ते संतप्त झाले. रात्री साडेदहा वाजता एक महिला डॉक्टर केंद्रात दाखल झाल्यावर कार्यकर्त्यांनी त्यांना जाब विचारला. मात्र यावेळी डॉक्टरांनी उद्धट भाषेत उत्तर दिल्याचा आरोप संघटनेने केला. परिस्थितीचा पंचनामा करण्यासाठी रात्री साडेबारा वाजता संघटनेचे सदस्य आणि ग्रामस्थांनी केंद्रात कारवाई केली. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की अशा प्रकारची परिस्थिती वारंवार निर्माण होते आणि सोमटा आरोग्य केंद्र अक्षरशः रामभरोसे चालले आहे. तातडीने कायमस्वरूपी डॉक्टरांची नेमणूक करून आरोग्य सेवा सुरळीत करावी, अशी ठाम मागणी ग्रामस्थ आणि श्रमजीवी संघटनेने केली आहे. या गंभीर प्रकरणाकडे आरोग्य विभागाने तत्काळ आणि गांभीर्याने लक्ष द्यावे, अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली. अशा घटनांवरून स्पष्ट होते की जिल्हा दर्जा मिळाल्यानंतरही आरोग्य सेवेतील मूलभूत त्रुटी दूर झालेल्या नाहीत. सामान्य रुग्णांना वेळेवर उपचार न मिळणे हे केवळ प्रशासनाच्या दुर्लक्षाचेच नव्हे, तर आरोग्य व्यवस्थेतील नियोजन आणि जबाबदारीच्या अभावाचे द्योतक आहे. सरकारी रुग्णालये ही ग्रामीण जनतेसाठी जीवनरेखा आहेत. डॉक्टरांची अनुपस्थिती म्हणजे नागरिकांच्या हक्कांवर गदा. जिल्हा प्रशासन व आरोग्य विभागाने स्पष्ट वेळापत्रक, हजेरी नियंत्रण व तातडीने कारवाईची व्यवस्था करावी. ग्रामस्थ व संघटनांनी प्रश्न उचलला हे सकारात्मक आहे. सातत्याने आवाज उठवणे हेच बदल घडवू शकते. पायाभूत सुविधा, आरोग्यसेवा आणि डॉक्टरांची उपलब्धता यांच्यात सुधारणा नसेल तर जिल्हा दर्जा नागरिकांसाठी निरर्थक ठरतो. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी खलील अहमद पटेल, palghar तालुका क्राईम रिपोर्टरची रिपोर्ट.
लिहू आम्ही? तुम्हाला नाही लिहिता येत तर आम्ही लिहितो.
आज रात्रीला स्टाफ किती आहेत, कोण आहेत, काय आहे ताई, त्या माहीत पडलं पाहिजे ना आम्हाला.
सगळी लिहा.
सर असेल ना तेव्हा ते सांगते.
कोण कोणते?
कोणते सर?
Pharmacy sir, pharmacy
तू पगार खाते का?
आणि तुमचं तुमचं
फार्मसी नाही, मी मी फार मी फार्मसी नाही आहे.
तुम्ही पगार खाता का नाही? मग आज ड्युटीवर कोण आहे? तुम्हाला ड्युटीवर का ठेवलंय?
तुमचं नाव काय?
मी डॉक्टर आहे. मी
हा,
तुमचं ताई, तुमचं नाव काय?
फार्मसीचं काम मी करू. तुम्हाला नाही बोलायचं.
नाही बोलायचं?
अरे, तुमचं नाव तर सांगा. तुमचं नाव तर सांगा.
तुझी आज नाही, उद्या सकाळी तुझी उत्तर पूजा घे. खोटं बोलते.
डॉक्टर आहात का नाही तुम्ही?
डॉक्टर आहात की नाही तुम्ही?
तुम्ही डॉक्टर आहात का नाही एवढं सांगा ना.
खरं आहे ते सांगायचं.
डॉक्टरच आहे, डॉक्टरच आहे.
आ, डॉक्टरच आहे काय?
हां,
तर मग बो
दाखवा तुमचा I card दाखव. मोबाईल मध्ये नाही, मोबाईल मध्ये नाही, I card दाखव.
मोबाईलमध्ये.
ऐका नसतं आमच्या मला.
मग काय असते?
ऑनलाईन दाखवा ना.
मग लिहून का नाही देत?
रजिस्ट्रेशन असतं.
लिहायचं का नाही डॉक्टर आहेत तर?
हो, ही डॉक्टर आहे का नाही अगं?
मॅडम आहे.
मग एम बी बी एस आहात की एम डी आहात?
व्हिडिओ का घेतात? आम्ही मला पण येतं व्हिडिओ.
तर तुम्ही आमचा काढा ना, तुम्ही व्हिडिओ तुम्ही आमचा काढा, आम्ही तुमचा काढतो.
काय डी डीएचओ लाच फोन लावून सांगतो, थांबा.
आता बोला ना काका, आता जसं बोलले होते ना तसं बोला.
त्या संतोष ह्यांनी काय केलं?
काय बोलायचं, काय बोलायचं? तुम्ही लिहून द्या मला पंचनामा. तुम्ही हॉस्पिटलला नव्हते, आमचा आदिवासी पेशंट आल्यानंतर तुम्ही हॉस्पिटलला नसता आणि तुम्ही आता पण नव्हते, तुम्ही आता आले म्हणजे घरी तुम्ही झोपायला तिथे असता रूम मध्ये.
सहा ते दहा तुम्ही नव्हते हे लिहून द्या आम्हाला.
त्याच्यामध्ये तुम्हाला तुम्हाला पंचनामा लिहून द्या मला. जसं आदिवासी पेशंट आल्यानंतर तुम्ही इथे हॉस्पिटलला नसता आणि आज आज पण तुम्ही नव्हते.
तोही डिले डिलेवरीसाठी आलेला पेशंट आहे. सहा ते दहा तुम्ही कुठे होता आणि कोण कोण स्टाफ होता हे सगळं आम्हाला लिहून पाहिजे.
डिलिव्हरीची पेशंट आल्यानंतर
तुम्ही कितीही रेकॉर्डिंग केली तर आम्हीही करतो, तुम्हीही करा, पण ते पहिले लिहून द्या आम्हाला.
आम्हाला लिहून पाहिजे.
पंचनामामध्ये व्यवस्थित आलं पाहिजे,
पेशंट आल्यानंतर तुम्ही हॉस्पिटलला नव्हता.
तेच आम्हाला लिहून द्या. काय सविता सिस्टर, बरोबर ना?
तेवढं
आणि तुम्ही ड्युटीवर आहात, तुम्ही कपडे कसे घातलेत?
घाई घाईत बोलवलं नाही, घाईत
घाईघाईत म्हणजे ड्युटीवर माणूस घाईघाईत असतो की ड्युटीवर असतो, हा पण एक प्रश्न आहे ना.
नाही. ताई, माझी लहान मुलगी आहे.
माहिती आहे आम्हाला लहान मुलगी आहे, पण ड्युटी तर ड्युटीच असेल ना.
हां, म्हणून मला सांगितलं मी पटकन
पगार घ्यायला आपण असं सांगतो का
पेशंट पेशंट
पटकन पळत आले.
की लहान मुलगी आहे सर?
आल्यानंतर डॉक्टर हॉस्पिटलला पाहिजे.